मनामध्ये आहे आम्ही असं ऐकलंय वर्तमानपत्राच्या आहे मला आपल्या सगळ्याच्या माध्यमात एकच त्याला निरोप द्यायचा दुसरं काही जास्त बोलायची गरज नाही जी प्रणाली कार्यपद्धती पूर्ण जगाने नाकारलेली आहे जगाने पुन्हा सांगतो जरा समजून घ्या जगाने नाकारलेली आहे म्हणजे जपान जर्मनी स्पेन युरोप अमेरिका फ्रान्स सगळ्यांनी नाकारलेली आहे ती कार्यप्रणाली आम्हाला का पाहिजे हा मूलभूत त्याने प्रकोशन आहे ओनी आम्हाला सांगत असेल की याच्यामध्ये टॅम्पॉलिक होत नाही त्या सगळ्या विद्वाना त्या सगळ्या सुजान नाही सांगतो तुमच्या किशार असलेला जो मोबाईल फोन आहे त्या मोबाईल फोनची मला गरज नाही तुम्ही तुमचे जे अकाउंट अपडेट करता त्याचे दे ओटीपी मला देऊन टाका की दोन मिटर सांगितले त्याच्याकडे टॅम्प होते काय एक वेळ अशी होती एक वेळ अशी होती की आम्ही शेतकरी आपल्या शेतामध्ये पाणी सुरू करायचं होतं तो।, तो स्टार्टर मोटरची बटन दाबाला त्या मोटर त्या स्टार्टर मध्ये जावं लागत होत आज आता तो शेतकरी घरी तो बसून स्टार्टर मोठे सुरू करतो बंदे करतो स्प्रिंकलर सुद्धा ऑन करतो आणि आता काही अगोदर चंद्रावरच यात आपल्या ज्या वैज्ञानिक भारत देशाच्या भूमीवर केला होता होतं इलेक्ट्रॉनिक मशीनचा विषय होतो नाही होतो हे सांगण्याची गरज नाही तर कुठलीही इलेक्ट्रॉनिक मशीन असली तर त्याचा सोर्स थोडा असतोच बिनल सोर्स इलेक्ट्रॉनिक मशीन तयार होत नाही सो कोणी किती जरी मध्ये असेल आणि जेणे आविष्कार केला एलन अमेरिकेतले अमेरिकेत त्यांनी की या सगळ्या हात होतात आमचं एवढंच म्हणणं आहे की ही लोकशाही देशाचं स्वातंत्र्य आपल्याला कायम ठेवत असेल तर आम्हाला याच उत्तर द्या की जगामध्ये जी कार्यप्रणाली त्या ठिकाणी बंद केलेल्या सगळ्या देशांनी ती कार्यप्रणाली तुम्हाला का ठेवायची तुम्ही हे विसरू नका की ज्यावेळेस सुरुवात केला काँग्रेसच्या सरकारच्या काळाकाळमध्ये मशीन आली होत लोकांनी प्रचंड विरोध केला होता आणि त्या समोर पुस्तकही त्या ठिकाणी छापलं होतं ते पुस्तकाचं तुमचं पुस्तक तुम्ही पुन्हा वाचन करा आणि मग अशा प्रकारचा आपला निर्णय घेण्यासाठी पुढं बनवत काय हा देश या देशातल्या संविधानाची पहिली जी काय आहे आम्ही भारतीय की एखाद्या औपचारिक राहून जाईल त्या आम्ही भारतीय या गोष्टीचा अर्थ त्या भारतीय आम्ही भारतीय गोष्ट गोष्टी मध आणि त्याचा असलेल्या भारताच्या लोकांचा सन्मान स्वाभिमान हे त्या ठिकाणी दाखवलं अशी आज परिस्थिती निर्माण झालेली आहे नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये पडझड आपण पाहिलेली आहे त्या पडझडी लोकांनी आपल्याला मत दिल्याचं बिलकुल नाही लोकांनी आपल्याला मत दिलेलं आहे एकामेकावर गैरविश्वास करू नका लढाई मोठी आहे या लढाई मोठी लढाई मध्ये मोठी त्या ठिकाणी आपल्याला तयारी करावा लागणार आहे आपण आपल्या मध्ये नक्कीच लढू लढत असताना लोकांना मी सांगू की आम्ही त्या संविधानाची जी पहिली लाईन आहे आम्ही भारतीय आहे हा भारतीयाचा संबंधीचा अर्थ जी भारतीय लोकांनी घेतलेले कष्ट आता आम्ही भारतीय हवी होत चाललेली आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी उपिकृत होत तेवढंच महत्वाचं आहे आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र होऊ आणि लढाय लढू असं मन व्यक्त करतो आपण सहकारने अत्यंत चांगला असा उपट्रम सुरू केला लोकांना एकदा कुठेतरी त्या ठिकाणी चिघारी लागणं गरजेचं उद्धव ठाकरेंट वाचलं कुठेतरी गरजेचं एक सुरुवात झाली कारण आता देश सोबतच आलेला आहे आणि आम्ही भारतीय त्या विषयाचं महत्व आणि विषयाला त्या झेंडी हे भिवून काढणं हे दिलेल्याचं बलिदान हेच त्या महत्व जावं अशा प्रकारे मन व्यक्त करतो आलेल्या सगळ्याचे आवाज विराम देतो एकच विचार जगाने जी गोष्ट नाकारलेली आहे ती गोष्ट आम्हाला का म्हणून पाहिजे एक तर जग नालायक काय किंवा जग मूर्ख आहे किंवा जगाला टेक्नॉलॉजी समजत नाही हे तरी सिद्ध करून टाका अन्यथा जगाने ज्या पद्धतीनं केलेला आहे त्या पद्धतीतून पुढं जाण्याची भूमिका माझी काय असं मत व्यक्त करताना आपल्या शब्दाला देतो